नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण अशा कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की ऑलरेडी कंपन्या चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतात. बघा, त्यामध्ये सर्वात प्रथम जर बघितलं आपण तर केफिन टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. एक टेक्नोमध्ये कंपनी काम करताना दिसते. खूप चांगला असा या कंपनीचा रिस्पॉन्स आपल्याला दिसून येतो आणि खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. कुठली तरी छोटी कंपनी एक मार्केटला लिस्ट झाल्याच्या नंतर जर ती आपल्या प्रॉफिटला जर फॉलो करत असेल तर नक्कीच ती कंपनी चांगल्या दिशेने चालली तर आपल्याला फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न, चांगले रिझल्ट आणि चांगले पर्सेंटेजमध्ये आपल्याला मिळवून देताना दिसते. बघा, छोटी कंपनी फार काय मोठी कंपनी नाही. एक स्टॉकचा पी जर बघितला आपण तर एक 882 रुपये इतकी या स्टॉकची आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. फक्त एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर 20%पर्यंत मित्रांनो, एका महिन्याचा रिटर्न 20% म्हणजे खूप जास्त प्रमाणात होतो, हे पण लक्षात येणं गरजेचं आहे, कारण की कंपनी छोटी. 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 40%, खूप चांगल्या पद्धतीने कंपनी अजूनसुद्धा परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, मॅक्सचा विचार केला तर कंपनीनं आपल्याला 156% पर्यंत रिटर्न नेऊन दिलेले दिसतात. चार्टकडे बघितलं तर खूप सुंदर असा चार्ट आपल्याला दिसतो. मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? डिसेंबर, 30 डिसेंबर 22, सोडून द्या 22, 23 पासून पकडला, 23 पूर्ण आणि 24 म्हणजे 1 ते 1.5 वर्ष कंप्लीट झाले कंपनीला, तेव्हापासून 150%पर्यंत आपल्याला कंपनीने रिटर्न मिळवून दिलेला आहे. म्हणजे वार्षिक 100%च्या रेंजमध्ये कंपनी आपल्याला चालताना दिसते. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स, एका वर्षामध्ये 100% रिटर्न म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स ही कंपनी आपल्याला देताना दिसते. तर नुसतं चार्टकडे बघून नाही चालणार. चार्ट खूप सुंदर असा दिसतो आपल्याला, चार्ट एका वरच्या दिशेने जाताना दिसतो, पण नुसतं चार्टकडे बघून चालणार नाही किंवा चार्टकडे बघून आपण इन्व्हेस्टमेंट करणार नाहोत आणि करायची नाही आपल्याला इन्व्हेस्टमेंट बघून या चार्टकडे, बरोबर आहे. तर त्यासाठी आपल्याला कंपनीचं फंडामेंटल चेक करायचं, कंपनीचं पॅरामीटर बघायचं, कंपनीवर तर सर्व गोष्टी चेक केल्याच्या नंतर आपण नक्की या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटत असेल तरच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, अन्यथा इन्व्हेस्टमेंट नाही करायची. तर त्या अगोदर या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. मार्केट कॅप बघितलं तर 15,000 करोड कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसते. फार काही कंपनी मोठी तर अजूनसुद्धा झालेली दिसत नाही. स्टॉकचा पी थोडा 56चा दिसतो, म्हणजे थोडंसं लेवल स्टॉकच्या पीची थोडीशी महाग पडते आपल्याला, कारण की कंपनीनं ऑलरेडी चांगल्या पद्धतीनं रिटर्न देताना चालताना आपल्याला दिसते. तर कुठली कंपनी चांगली असेल तर तिचा पी चांगल्या पद्धतीनं थोडासा प्रमाणात का होईना पण वाढलेलाच असतो. आता आपल्याला जर लॉंग टर्मसाठी चालायचं असेल तर आता फारसा या पीचा विषय नाही करायचा. पी कोणत्या गोष्टीसाठी विषय करायचा की ज्यांना शॉर्ट टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची त्यांच्यासाठी विषय करणे एक साहजिक आहे. तर आपल्याला लॉंग टर्मसाठी चालायचं तर तेवढा फारसा विचार करायचा नाही, कारण की आपण इन्व्हेस्टमेंट करण्याची वाट बघतो तरीही हा पी कमी होत नाही आणि स्टॉकही आपल्याला खालच्या लेवलला मिळत नाही. हा पी दिवसेंदिवस वाढत चालतो आणि स्टॉक पण वरच्या दिशेने जातो आणि आपल्या हातातून अशी कुठली कंपनी निघून जाते आणि मग खूप सारा रिटर्न दिल्याच्या नंतर मग आपण इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी योग्य नाही राहत, कारण तिथून चांगल्या पद्धतीची गिरावट होण्याची शक्यता असते. तर आता कुठलीही कंपनी सुरुवात आहे तर मग आपण त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, स्टॉकचा पी थोडा हाय लेवलला आहे, पण इन्व्हेस्टमेंट लॉंग टर्मसाठी असेल तर काही हरकत नाही आपल्याला थोडीशी कॅपिटल ॲड करण्यासाठी, बरोबर आहे. ROC कंपनीचा 30%पर्यंत दिसतो, ROE बघितलं तर 24%. ह्या दोन्ही पॅरामीटर चांगल्या पद्धतीने दिसतात, 30% आणि पण जवळपास 24% खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. फेस व्हॅल्यूसुद्धा अजून पण कंपनीचा आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसतो, जवळपास 10चा फेस व्हॅल्यूसुद्धा आपल्याला दिसतो. बघा, कंपनी नवीन आहे तर मग कंपनीची सेलमध्ये ग्रोथ बघू शकतो. 162 करोडहून 450 करोड, 481 करोड, 640 करोड, 720 करोड, 838 करोड आणि 894 करोड इतका कंपनीने आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दाखवली. 162वरून ही कंपनी आपल्याला 894 करोड इतकी वर आपल्याला सेलमध्ये जाताना दिसते. ऑपरेटिंग प्रॉफिट या नेट प्रॉफिट जर बघितलं तर 9 करोडहून कंपनी 271 करोडवर, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, थोडासा डीप घेतला होता कंपनीनं कधी, तर कंपनीनं डीप घेतला होता मार्च 2021मध्ये, बरोबर आहे. मार्च 2021मध्ये कंपनीनं एक 65%पर्यंत कंपनी आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसली, बरोबर आहे. तर थोडंसं असं छोटी कंपनी असल्यामुळे थोडीशी वोलॅटिलिटी असू शकते, तर कधी एखादा मोठा बॅकअप येऊ शकतो कंपनीला, तर ती आपल्याला सहन झाला पाहिजे, आपल्याला झेपावला पाहिजे. तर त्यासाठीच आपल्याला कंपनीमध्ये कुठलाही तर आपल्याला कॅपिटल फक्त थोडंसं कमी असणं गरजेचं आपलं असतं, बरोबर आहे. या स्टॉकमध्ये जर बघितलं तर कर्ज कंपनीवर बघितलं तर 49 करोड इतकं आपल्याला कर्ज दिसतंय. रिझर्व्ह यांच्याकडे भरपूर प्रमाणात दिसतो, 970%पर्यंत आपल्याला रिझर्व्ह दिसतो. बघा, रिझर्व्हच्या तुलनेत जर बघितलं तर वाढ दिसते आपल्याला 196 करोड ते 477 करोड, 700 करोड, 970 करोड, म्हणजे कंपनी आपला रिझर्व्ह वाढवताना दिसते, म्हणजे चांगला ही एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, बरोबर आहे. आणि रिझर्व्ह कंपनी वाढवताना दिसते आणि कंपनी कर्ज कमी करताना दिसते. बघा, सुरुवातीला 435 होता, नंतर 413 केलं, 383, 160, 160 आणि 49, म्हणजे हळूहळू कंपनी कर्ज कमी करण्यात चाललेली आहे. एक वेळ अशी येईल की कंपनीवर कर्ज एकही रुपया राहणार नाही, कंपनी पूर्ण कर्जमुक्त बी होऊ शकते, कारण की या कंपनीनं बऱ्याच कर्ज कमी केलेलं आहे आणि रिझर्व्ह आपला वाढवताना कंपनी दिसून येते. इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर इन्व्हेस्टर कशा पद्धतीने, प्रमोटरकडे बघितलं तर 33.6% इतकी प्रमोटरची होल्डिंग आहे. आपण कितीतरी वेळेस बघतो की आपल्याला हे बघायचं की प्रमोटरची होल्डिंग मिनिमम 50% तरी असणं आवश्यक आहे, त्याच कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करावी.
पण इथं जर बघितलं तर प्रमोटरकडे 33% आहे, पण बाकी जर बघितलं तर फॉरेन इन्व्हेस्टरकडे 22.80% पर्यंत आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 21.47% इतके, पब्लिककडे बघितलं तर फक्त ओनली 22% आहे. बाकी विचार जर केला तर 16 इथं बघू शकतो आपण, सुरुवातीला फॉरेन इन्व्हेस्टर किती पर्सेंट होते, 8%, 9% झाले, नंतर 12% झाले, नंतर 16% झाले आणि आता 22% पर्यंत कंपनीच्या मालकांनी आपली होल्डिंग वाढवताना दिसते. डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा 20 करोडहून डायरेक्ट 21 करोडवर गेले, म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आपली ग्रोथ वाढवताना दिसतात, बरोबर आहे. प्रमोटरनं जरी आपली इन्व्हेस्टमेंट थोडीशी कमी केली असेल, बरोबर आहे, पण इथं हे चांगल्या पद्धतीने आपल्याला नंबर वाढवताना दिसतात. नक्कीच या कंपनीमध्ये आपल्याला काहीतरी मोठा फॉल येण्याची शक्यता दिसते, त्याचमुळे एवढ्या कंपनीमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते, कारण की या इन्व्हेस्टमेंट या इन्व्हेस्टर लोकांनी चांगल्या पद्धतीने आपल्याला या कंपनीमध्ये केलेली दिसते. तर खूप चांगल्या पद्धतीची कंपनी, आपण या कंपनीवर थोडीशी नजर ठेवू शकतो. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. एक टेक्नोमध्ये कंपनी काम करताना दिसते. चार्टकडे बघितलं तर खूप सुंदर असा चार्ट दिसतो. अजूनसुद्धा कंपनीला वर जाणे खूप काहीतरी बाकी आहे. फक्त 150% पर्यंत रिटर्न मिळून दिलेला आहे. कंपनी छोटी, चांगली कंपनी, प्रॉफिटेबल कंपनी. विचार करू शकतो या कंपनीसोबत आपण चालण्याचा, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा. परत नाव बघू शकतो, केफिन टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीचं नाव असं आहे आणि 882 रुपये आपल्याला या स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. तर लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम आहे. इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर शेवटी आपलं फायनल डिसिजन असावं. बघा मित्रांनो, आपण यशो इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करत आहोत. एक 1880 रुपये आपल्याला या पण स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न बघितला तर 5% पर्यंत कंपनी निगेटिव्ह जाताना दिसते. 6 महिन्यामध्ये 14% पर्यंत या कंपनीने आपल्याला रिटर्न मिळवून दिले दिसतात. मॅक्सचा जर विचार केला, कंपनी मार्केटला लिस्ट होऊन जास्त दिवस झालेले नाहीत. याच वर्षामध्ये कंपनी मार्केटला लिस्ट झालेली, एक वर्ष कंपनीला झालेले, एकही वर्ष आणखीन पूर्ण झालेले नाही. 25 ऑगस्ट 2023ला कंपनी मार्केटला लिस्ट झाली, तेव्हापासून बघितलं कंपनी एकाच ट्रेडमध्ये अजूनसुद्धा ट्रेड करताना दिसते. चार्टमध्ये जर बघितलं तर एक आणखीन या कंपनीची लेवल आहे, जेव्हा ही कंपनी आपला ब्रेकआउट करेल तेव्हा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करण्याचा या कंपनीचा हेतू आहे. बघा, तर एक छोटी कंपनी आहे आणि कंपनीची लेवल खूप चांगल्या पद्धतीची, बॉटमला कंपनी 7% म्हणजे आणखीन ही कंपनी चांगल्या पद्धतीनं झेप घेतलेली नाही. जेव्हा केव्हा ही कंपनी 200, 300, 400, 500, 1000% जाईल तेव्हा मग आपण या कंपनीकडे विचार करू शकतो या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा. आणि तेव्हा करण्या अगोदर आज आपल्याला ही कंपनी लेवलला मिळते. एक वर्ष आणखीन कंपनीला झालेलं आहे आणि एका वर्षामध्ये कंपनी 6, 5, 6% पर्यंत आपल्याला रिटर्नमध्ये दिसते. म्हणजे एकदम बॉटमला कंपनी, इन्व्हेस्टमेंट करण्याची वेळ आहे, त्या अगोदर आपल्याला फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे. बघा, मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 2100 करोड मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी. आपल्याला स्टॉकचा पी सुद्धा आपल्याला 49चा स्टॉकचा पी दिसतो. बघा, डिव्हिडंडसुद्धा कंपनी देताना दिसते आपल्याला. 0.03% पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनी डिव्हिडंड देते. ROC बघितला 12.7%, ROE बघितला 21.5% इतका दिसतो. फेस व्हॅल्यूसुद्धा आपल्याला 10चा दिसतो. ह्या पण गोष्टी आपल्याला बराबर योग्य वाटतात. महत्त्वाचं काय बघायचं आपल्याला, सेल बघायचं कशा पद्धतीनं दिसतं. सेलमध्ये ग्रोथ दिसते 169, 180 करोड, 195 करोड, 250, 340, 297, 359, 614, 670, 596 आणि 618. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रोथ करताना आपल्याला दिसून येते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली सुरुवातीला 0, 2 करोड, 4 करोड, 8, 12, 12, 21, 53, 64, 57 आणि 43. म्हणजे कंपनी सेलमध्ये आणि नेट प्रॉफिटमध्ये दोन्ही गोष्टीमध्ये कंपनी परफॉर्मन्स चांगला करताना दिसते. बॅलन्स शीटवर एक हलकीशी नजर टाकू शकतो. कंपनीवर कर्ज कशा पद्धतीने, तर कंपनीवर कर्ज थोडं जास्त आहे. हा पॉईंट महत्त्वाचा बघणं, कारण बघा 579 करोड कंपनीवर कर्ज आहे आणि रिझर्व्ह बघितला तर 282 करोड. म्हणजे 500 करोडच्या तुलनेत जर बघितलं तर या कंपनीकडे रिझर्व्ह आपला कमी आहे, कमी दिसतो आणि कंपनीवर कर्ज थोडं जास्त प्रमाणात आहे. तर हे महत्त्वाचं आपल्याला पॉईंट लक्षात ठेवणे. इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर या कर्जावर थोडंसं हलकंसं आपल्याला नजर ठेवणं महत्त्वाचे आहे. त्या अगोदर जर बघितलं तर इकडं जर बघितलं तर प्रमोटरची होल्डिंग 71.92% इतकी आपल्याला अवेलेबल दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 0.97%, डोमेस्टिक इन्व्हेस्टरची आत्तापर्यंत या कंपनीमध्ये आपल्याला एंट्री झालेली दिसत नाही. पब्लिक बघितलं तर 27%पर्यंत पब्लिकची होल्डिंग दिसते. बाकी इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे, प्रमोटरकडे सर्वात बेस्ट पद्धतीची आपल्याला इन्व्हेस्टमेंट दिसते. तर या कंपनीवर आपण नजर ठेवू शकतो. फक्त या कंपनीमध्ये एकच वाटतं मला की थोडंसं कर्ज आहे या कंपनीवर. तर कर्ज कुठलीही कंपनी कर्ज घेते म्हणजे असं नाही की ती कंपनी कर्ज फेडेल म्हणून. महत्त्वाचा काय पॉईंट आहे की कंपनी परफॉर्मन्स कसा करते आणि कंपनी काम कशामध्ये करते. तर कंपनी केमिकलमध्ये काम करते आणि केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल. आता तरी सध्या डाऊन चालताना दिसते, पण केमिकल सेक्टर हे चांगल्या पद्धतीनं कधी पण परफॉर्मन्स करताना दिसेल. केमिकलचा स्टॉक आहे, चांगली रेंज या कंपनीला येऊ शकते, चांगला स्टॉक आणखीन चांगल्या वरच्या दिशेने जाऊ शकतो. आणि कर्जाचा विचार जर केला तर कंपनी ही प्रॉफिटला कंपनी फॉलो करते, बरोबर आहे. आता कंपनी नेट प्रॉफिटमध्ये आणि कंपनी तेजीनं आपल्या सेलमध्ये ग्रोथ करताना दिसते, बरोबर आहे. सेल आणि ग्रोथ हे कंपनीच्या प्रॉफिटमध्ये, तर नक्कीच कंपनी कर्ज पण हळूहळू कमी करताना आपल्याला फ्युचरमध्ये दिसेल. तर जी कंपनी नेट प्रॉफिट आणि ग्रोथ सेलमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ करते त्या कंपनीचं कर्ज पण हळूहळू आपल्याला कमी होताना दिसते. कुठल्याही कंपनीचं जर ग्रोथ जर बघितली तर ग्रोथ सेलमध्ये आणि प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ नसेल आणि कंपनी जर कर्ज आपलं वाढवताना दिसत असेल तर नक्कीच ती कंपनी आपल्यासाठी धोकादायक ठरू शकते. पण चांगली कंपनी परफॉर्मन्स करायली, नंबर चांगल्या पद्धतीने कंपनी इन्क्रीज करताना दिसते, सेल प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे पण कर्ज आहे, तर मग ते पॉईंट आपण लक्षात घेऊ शकतो. कंपनीची ग्रोथ आपल्याला दिसते प्रॉफिटमध्ये, नक्कीच ही कंपनी कर्ज कमी करू शकते. आपण हे एवढं गृहीत धरून आपण थोडीशी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. पण आपल्या लक्षात असणं गरजेचं आहे की कुठल्या कंपनीवर किती कर्ज आहे, आपल्याकडे जे स्टॉक आहेत त्या कंपन्यावर किती प्रमाणात कर्ज आहे आणि प्रत्येक क्वार्टरला कंपनी, प्रत्येक वर्षी कंपनी कर्ज कमी करताना दिसते का कंपनी वाढवताना दिसते, याच्यावर पण थोडंसं आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. बाकी पॅरामीटर बघितलं तर कंपनी चांगल्या पद्धतीने, कंपनी एका रेंजमध्ये आहे. सुरुवात आहे कंपनीचे फक्त 7%पर्यंत कंपनीला रिटर्न दिलेला आहे. फ्युचरमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ करू शकते कंपनी. एक केमिकल स्टॉक आहे तर चांगल्या पद्धतीची ग्रोथ फ्युचरमध्ये येऊ शकते. आपल्याकडे जर नसेल तर आपण एंट्री घेऊ शकतो या स्टॉकमध्ये. यशो इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. एंट्री घेण्यासाठी शेवटी फायनल डिसिजन आपलं स्वतःचं असणं गरजेचं आहे. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर या कंपनीवर मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीचा या कंपनीने आपला रिटर्न मिळवून दिला दिसतो. बॉम्बे सुपर हायब्रिड सीड एक कंपनी ही सीड बनवण्याचं कंपनी काम करते, एक बियाणे बनवण्याचं कंपनी काम करताना दिसते. एक कृषीमधला एक आपल्याला स्टॉक आपल्याला आपल्यासमोर दिसतो. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. एक या कंपनीनं फार कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न आपल्याला मिळवून दिलेला दिसतो आणि अजूनसुद्धा या कंपनीनं आपला रिटर्न चांगल्या पद्धतीचा आपल्या ग्रोथ या कंपनीची आपल्याला पर्सेंटेजमध्ये चांगल्या पद्धतीची ग्रोथ दिसते. बघा, एका महिन्याचा रिटर्न बघितला तर 3%पर्यंत सुरुवातीला बघू शकतो. 197 रुपये आपल्याला स्टॉकची लेटेस्ट प्राईस दिसते, बरोबर आहे. 6 महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला एकदम फ्लॅट दिसतो, 20-22%पर्यंत कंपनी निगेटिव्ह जात असते. पण मॅक्सचा विचार केला तर 2100%पर्यंत कंपनीचं आपल्याला ग्रोथ दिसते, बरोबर आहे. तर आपण या कंपनीचं बघितलं तर मार्केटला कंपनी 2020मध्ये मार्केटला लिस्ट झाली, तेव्हापासून जर बघितलं तर 4 वर्षामध्ये कंपनीनं 2120%पर्यंत खूप चांगला असा रिटर्न दिलेला आहे मित्रांनो. एक वेळ अशी होती की कंपनी फार या कंपनीनं 2च वर्षामध्ये जवळपास 20 ते 22 23 2 ते 3 वर्षामध्ये कंपनीनं 7000%पर्यंत रिटर्न मिळवून दिला दिसतो, 7000%पर्यंत, बरोबर आहे. आणि आपण इथं कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केलेली होती सुरुवातीला, तेव्हापासून जरी बघितलं तर आता आपल्याला जवळपास आपल्याला 1200-1300%पर्यंत या कंपनीकडून अपेक्षा आहेत. बघा, कुठलीही कंपनी जर चांगली असेल तर ती अशा एकाच ट्रेडमध्ये कंपनी हळूहळू हळू वरच्या दिशेने जाताना दिसते. आणि इथून जर सडनली या कंपनीने आता कंपनी ही आपल्याला डिस्काउंटला मिळते. या डिस्काउंटला मिळण्याचं कारण एक आहे मित्रांनो, मला एक सांगा, इथं कुठेतरी इन्व्हेस्टमेंट कुण्यातरी लोकांनी केलेली, बरोबर आहे. आणि त्या लोकांनी इथं गेल्याच्या नंतर एक 4000 5000% मिळाल्याच्या नंतर प्रॉफिट बुकिंग करणं हे एक साहजिकच आहे, बरोबर आहे. इतक्या कमी दिवसामध्ये जर इतका चांगला रिस्पॉन्स भेटत असेल कंपनीकडून, इतका चांगला पर्सेंटेज मिळाला असेल तर ते प्रॉफिट बुकिंगमुळे हा स्टॉक खाली आलेला दिसतो. बाकी कंपनीचं पॅरामीटर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने नंबर प्रत्येक वेळेस कंपनी चांगल्या पद्धतीने येताना दिसतात. बघा, बरेच दिवस आपल्याला हे एक आणखीन 1-2 वर्ष सुद्धा आपल्याला ही कंपनी या ट्रेडमध्ये राहताना दिसेल. पण नंतर इथून एक असा मोठा बॅकअप या इथं जसा घेतला तसा इथून आणखीन सुद्धा ही कंपनी मोठा बॅक घेऊ शकते.
हेही आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. कारण की इथं बघू शकतो एवढी छोटी कंपनी असून किती मोठा या कंपनीना आपणाला रिटर्न मिळवून दिला दिसतो. तर नक्कीच ही कंपनीसुद्धा चांगली असणार हे आपल्याला कशावरून, तर फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आपल्याला हे आपल्याला दिसून येऊ शकतं की खरोखर कंपनी परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला दिसते का. इतक्या कमी दिवसामध्ये या कंपनीला इतका रिटर्न भयानक कशामुळे दिला, तर त्याचं कारण एकच आहे, प्रॉफिट कंपनीचं चांगल्या पद्धतीनं आणि कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते. त्या अगोदर या कंपनीचं आपल्याला फंडामेंटल बघणं गरजेचे आहे. मार्केट कॅप बघितलं, किती मार्केट कॅप आहे, फक्त 2000 करोड. खूप छोटी कंपनी, Small Cap company. अजूनसुद्धा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्यासाठी खूप महत्त्वाची संधी. बघा स्टॉकचा पी 91चा, इंडस्ट्रीपेक्षा थोडासा महाग वाटतो. बघा कुठल्याही कंपनीनं आपल्याला फार कमी दिवसामध्ये जर रिटर्न चांगल्यापर्यंत मिळून दिला तर साहजिकच आहे त्या कंपनीचा पी आपणाला लो मिळणार नाही, ती कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळणार नाही, थोडी महागच मिळणार. कारण की कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही जर वस्तूची क्वालिटी पाहिजेत असेल तर थोडीशी आपणाला अमाऊंट पण चांगल्या पद्धतीची आपणाला पे करावी लागेल. तशीच गोष्ट आहे, चांगला स्टॉक जर आपणाला इन्व्हेस्टमेंट करायची, चांगला स्टॉक जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायचा तर थोडंसं आपणाला महागच्या लेवलला आपणाला तो मिळतो, तर ते आपणाला घेणं गरजेचं आहे. बरोबर आहे. इन्व्हेस्टमेंट करायची असेल लाँग टर्मसाठी जर आपणाला चालण्याचा उद्देश असेल, ती कंपनी पसंत आली असेल, त्या कंपनीचे पॅरामीटर जर आपल्या लक्षात आले असतील तर पीचा जास्त विचार करायचा नाही, कारण की आपणाला कॅपिटल थोडं कमी टाकायचं, आपली अमाऊंट ही जी आहे ती आपल्याला रिजनेबल अमाऊंट टाकायची, भलतीच आपल्याला कितीही एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही. तर त्यासाठी आपल्याला पीचा जास्त विचार करायचा नाही. पी थोडा हाय लेवलला आहे, पण लाँग टर्मसाठी चालण्यासाठी आपण ती इन्व्हेस्टमेंट तेवढी फार थोडीफार प्रमाणात करू शकतो. बघा ROC पण कंपनीचा चांगल्या पद्धतीने 23%, ROE बघितला 33%. खूप चांगल्या पद्धतीनं कंपनीचा ROC आणि ROE दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. सेलमध्ये बघितलं तर आपल्याला सुरुवातीला मार्चचा डाटा दिसतो, 31 करोड, 43 करोड, 110 करोड, 82 करोड, 75 करोड, 103 करोड, 171 करोड, 191 करोड, 238 करोड, 257 करोड, 297 करोड. बघा 31 करोडहून कंपनीनं 297 करोडवर कशामध्ये ग्रोथ केली, सेलमध्ये. बघा आता इथले कंपनी जर भयानक जर सेल वाढवताना दिसते तर का स्टॉक तो वरच्या दिशेने जाणार नाही, बरोबर आहे. नेट प्रॉफिटवर पण आपण नजर टाकू शकतो. नेट प्रॉफिट सुरुवातीला 0 होतं, 1 करोडहून डायरेक्ट 2 करोड, 3 करोड, 6 करोड, 10, 17, 22, 23. बघा कंपनी किती तेजीमध्ये आपल्याला चालताना दिसते, डबल न कंपनीचे नंबर येताना दिसतात. एवढी भयानक जर प्रॉफिटमध्ये ग्रोथ असेल, सेलमध्ये ग्रोथ असेल तर नक्कीच कंपनी आणखीन पण खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल. म्हणूनच कंपनीना एक 3 ते 4 वर्षामध्ये 2100%पर्यंत आपल्याला या कंपनीना रिटर्न मिळून द्यायला दिसतो. बघा रिटर्न कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते. आता प्रॉफिट जर एवढा चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसत असेल तर कंपनी साहजिक आहे प्रॉफिटला फॉलो करते कंपनी, साहजिक आहे कंपनी पर्सेंटेजमध्ये ग्रोथ देण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. बघा कंपनीचा जर विचार केला कर्जाचा तर 48 करोड कंपनीवर कर्ज दिसते. रिझर्व्ह 68 करोड यांच्याकडे रिझर्व्हसुद्धा आपल्याला अवेलेबल दिसतो चांगला पैसा. इन्व्हेस्टमेंट बघितली तर प्रमोटरची होल्डिंग आपल्याला 73.85% इतकी दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आत्तापर्यंत नाहीत. डोमेस्टिक इन्व्हेस्टरचाही आणि याच्यामध्ये एंट्री झालेली दिसत नाही. पब्लिककडे बघितली तर फक्त आपल्याला 26% पब्लिकची होल्डिंग दिसते. प्रमोटरची होल्डिंग खूप चांगल्या पद्धतीची या स्टॉकमध्ये दिसते. जवळपास 73.80% म्हणजे 74%च्या आसपास प्रमोटरची होल्डिंग दिसते. स्वतः मालकाची होल्डिंग आपल्याला दिसते. सुरुवातीला बघितलं तर कंपनीच्या प्रमोटरनं आपली होल्डिंग वाढवताना दिसते. 73.81 होती तर आता 73.85 केली, म्हणजे आणखीन पण कंपनीच्या मालकांनी आपली होल्डिंग वाढवताना आपल्याला दिसते. 24मध्ये 23मध्ये कमी होती, 2024मध्ये कंपनीच्या मालकांनी आपली प्रमोटरने होल्डिंग वाढवलेली. नक्कीच आणखीनसुद्धा कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीची झेप येण्याची शक्यता आहे. पण त्यासाठी ही लेवल महत्त्वाची आहे, कारण की कंपनी आजसुद्धा आपल्याला डिस्काउंटला मिळते. किती तर 68-70%च्या आसपास कंपनी आजही सुद्धा आपल्याला डिस्काउंटला मिळते. तर कंपनी जर पसंत आली असेल तर या डिस्काउंटचा आपण बेनिफिट घेऊ शकतो, या डिस्काउंटचा आपण फायदा घेऊ शकतो या कंपनीमधून. आणि अशाच कंपन्या आपल्याला डिस्काउंटच्या कंपन्या आपण डिस्काउंटला मिळणे याचं कारण महत्त्वाचं चेक करणं गरजेचं आहे की त्या कंपनीचं पॅरामीटर कसं आहे, कंपन्या परफॉर्मन्स करताना कशा दिसतात, कंपनीचं बिझनेस काय, कंपनीमध्ये ग्रोथ आहे का, सेल नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे का, इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची आहे का, प्रमोटरची होल्डिंग चांगली आहे का, ह्या काही गोष्टी पॅरामीटर आहेत हे आपल्याला परफेक्ट माहीत असणं गरजेचं आहे. तर त्यासाठीच अशा कंपन्यांवर आपण सतत नजर ठेवणं गरजेचे आहे. खूप चांगला स्टॉक आहे, एकाच रेंजमध्ये होता, खूप काही कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न दिला. खाली येण्याचं कारण एकच आहे की कमी दिवसामध्ये या कंपनीनं आपल्याला जास्त रिटर्न मिळवून दिला होता, त्याच्यामुळं हा कंपनीमध्ये प्रॉफिट बुकिंग आहे. इथं प्रॉफिट ज्या लोकांनी इकडे इन्व्हेस्टमेंट केली ते लोक आता इथं तरी कुठेतरी प्रॉफिट बुकिंग करत आहेत आपली आणि आपला पैसा काढून घेताना दिसत आहे. त्यामुळं आपणाला ही स्टॉक खाली जाताना दिसतो आणि आपल्यासाठी एक संधी आहे. जर ज्या लोकांनी इथं जर कुठं या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी वेळ नाही मिळाली तर त्यांच्यासाठी आता ही एक वेळ आहे, ही एक संधी आहे. इथून कधी पण ही कंपनी जंप घेऊ शकते. का तर कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ आहे, सेलमध्ये भयानक ग्रोथ आहे. तर हे आपल्याला लक्षात येणं गरजेचं आहे. कुठलीही कंपनी खाली मिळत असेल आणि प्रॉफिटमध्ये सेलमध्ये जर भयानक ग्रोथ असेल तर नक्कीच ती कंपनी इथून सुद्धा परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करताना दिसते. कंपनीचं नाव डबल बघू शकतो, Bombay super hybrid seed limited. 197 रुपये आपल्याला या स्टॉकची प्राईस दिसते. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. जर कुणाकडे असेल तर विकण्याची काहीही गरज नाही, नसेल तर फ्रेश एंट्री घेण्याची वेळ आहे, कारण की ऑलरेडी आपल्याला स्टॉक डिस्काउंटला मिळतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण डिस्कस करत राहतच आहोत. त्या अगोदर मी सांगतो की आपणाला जर असे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला शेअर लाईक करायला विसरत जाऊ नका. जर चॅनलवर नवीनच जर प्रथमच कुणी एंट्री केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.